मराठवाड्यातील तब्बल 37 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलाय. यंदा चांगला पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पेरण्या केल्या. मात्र गेल्या 2 आठवड्यांपासून पावसानं दडी मारली आहे. आता शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं राहिलंय.
अर्जुन टकलेंनी कालपासून शेतात नांगर धरलाय. 2.5 एकर तूर आणि कापूस त्यांनी पुन्हा मातीत घातला, कारण 15 ते 20 दिवसांपासून आभाळानं टिपूसही गाळलं नाही. त्यामुळे दुबार पेरणी करण्याशिवाय पर्यायच उरला नाही.
सुरुवातीला पाऊस चांगला पडला, आम्ही पेरण्या केल्या बी आणून. नंतर पाऊसच आला नाही. 15-20 दिवस झाले पाऊस नाही. पीक जळून चालले, खुरपायला पुरवडत नाही. आम्ही त्याच्यासाठी त्याला मोडून टाकायला लागलो दुबार पेरणीसाठी. आषाढी वापस फिरल्यावर पाऊस येत असतो, ते अजूनही आला नाही. म्हणून आता पाळी घालून आम्ही दुसऱ्या पेरणीसाठी तयार करायला लागलो.
आता डबल खर्च आहे.
डबल खर्च येतो ना.
मराठवाड्यातील 71 पैकी 37 तालुक्यात अजूनही सरासरी एवढा पाऊस पडलेला नाही. त्यामुळे तूर, सोयाबीन, कापूस आणि बाजरीवर संक्रांत आली आहे.
काही मोडायचीच बारी नाही तर काय, खुरपून तर ठेवत, मग आलं तर आलं, गेलं तर गेलं. याला मग 1.5-2 लाख रुपये खर्च येते.
3 वर्षाच्या दुष्काळानंतर गेल्या वर्षी उत्तम पाऊस झाला. पिकंही तरारून आली. उत्पादन भरपूर झालं, पण दर कोसळल्यानं शेतकऱ्याच्या हाती काहीच लागलं नाही. आता उसणवारी करून पेरलं, पण पावसानं लपाछपी सुरू केली आहे.
ह्याच्यातून आम्हाला काही येईनाच, आमच्याच खिशातून चाललेत पैसे. खिशातून तर काय, आम्ही कर्ज काढतो, बँकेने नाही दिलं तर सावकारकडून घेतो, सावकार नाही दिलं तर कुठून तरी आणतो पाहुण्या रावळ्याकडून आणि शेतीमध्ये घालतो. तर आमच्या कापसाची लागवड झाली, मूग पेरला होता, सोयाबीन पेरलं होतं, बाजऱ्या पेरल्या होत्या. आता सगळं त्यांचे मानं टाकून दिल्या पाऊस नसल्यामुळं. आणि खुरपाण्या कोळपाण्या सगळं खुरपाण्या चालू आहे, कोळपाण्याचं काय आलंच नाही. कोळपायसारखं पाळ्या फिळ्या घालतोच कापसाला.
आता आषाढीची वारी संपूनही 4 दिवस झाले आहेत, पण सूर्य उन्हाळ्यासारखा तळपतोय. कधीतरी आभाळ आशा दाखवून गायब होतं, पण हा खेळ थांबला नाही तर यंदाही शेतकऱ्याला दुबार पेरणीचा खर्च करावा लागेल, ज्याची तजवीज कशी करायची हा प्रश्न आहे. गोविंद शेळके, ABP Majha, Beed.